नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्स व्हेज सूप तयार करणार आहोत. थंडी आहे त्यामुळे हे असे गरमागरम सूप पौष्टिक आणि हेल्दी प्यायला खूपच चांगले लागते आणि सर्दीपासून खोकल्यापासून आपल्याला उबदारपणा मिळतो व रामबाण उपाय म्हणून पण आपण हे सूप तयार करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. इथे मी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. मटार घेतलेले आहेत, साधारण एक वाटी गाजर घेतलेला आहे आणि लसूण, आलं आणि 7-8 मिरी घेतलेली आहेत, कोथिंबीर आणि कोबी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या निवडू शकता, घेऊ शकता. आणि आता या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे, गरम व्हायला ठेवलेली आहे. जाड तळाची कढई घ्यायची आहे. सूप करताना नेहमी बटरचा वापर करा, महत्त्वाची टीप आहे. आणि सूप करताना महत्त्वाच्या टीप सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता इथे मी बटर घातलेलं आहे आणि सूप करताना बटरचा वापर करायचा. इथे आलं मी थोडंसं ठेचून घातलेलं आहे. आलं पहिली महत्त्वाची टीप, आलं लसूण हे ठेचून घालायचं म्हणजे सूपमध्ये त्याचा छान असा स्वाद आणि अर्क उतरतो, त्यामुळे आधी सूप स्वादिष्ट लागते. आता हे चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. वास तर आता आत्ताच यायला लागला एकदम मस्त आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि सूप करताना नेहमी बटरचा वापर करावा. चांगलं हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आता हे परतत आलेलं आहे. 1-2 मिनिटं झालेली आहेत. आता पुढे परतून झालेलं आहे ऑलरेडी. आता यामध्ये आपण घालणार आहोत सर्व भाज्या एक एक करून घालायच्या आहेत. भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता हे गॅस मोठा करायचा आहे म्हणजे ह्या भाज्या चांगल्या परतल्या जातात व त्याचा मोठ्या गॅसवरती परतल्यामुळे त्याचा स्वाद अजून चांगला येतो. आता हे 2-3 मिनिटं तरी हे कोबी आपला परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व कोबी असा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता घालायचे आहेत आपल्याला इथे वाटाणे घालायचे आहेत. आता आपण सर्वच भाज्या परतून घेऊयात एकत्रच, म्हणजे जास्त वेळ पण लागणार नाही.
आणि आता चांगला मोठा गॅसवरती आपण हे परतून घ्यायचे आहेत. एक 3-4 मिनिटं तरी ह्या भाज्या परतायला लागतात. सारखं हलवत राहायचं आहे. अतिशय टेस्टी लागतं हे सूप, कारण यामध्ये आपण कुठलंही कॉर्नफ्लॉवर किंवा इतर काही वापरलेलं नाही, सॉस वगैरे, त्यामुळे हे अतिशय हेल्दी आणि नॅचरल पौष्टिक सूप आहे. एकदा अशा पद्धतीने सूप नक्की करून बघा, तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. आणि हे सूप तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि 2 दिवससुद्धा तुम्ही हे ठेवून पिऊ शकता. आता भाज्या परतत आलेल्या आहेत बघा, आता अशा सॉफ्ट व्हायला लागलेल्या आहेत. आता यानंतर घालायचे आहेत आपल्याला, हे बघा गाजर पण परतलेला आहे, मटार पण आपले परतलेले आहेत आणि भाज्यांचा सुवास एकदम मस्त येतोय. आणि आता घालायची आहे हळद अर्धा चमचा. त्यानंतर तिखट घालायचं आहे. तिखट आपलं अगदी किंचित घालायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. अगदी चिमूटभरच घातलेला आहे मी. इथे जिरे पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे एखाद मिनिटभर. आता इथेही मी मिरे कुटून घेतलेले आहेत, ते पण घालून घेत आहे. मिऱ्यामुळे अतिशय स्वादिष्ट हे सूप तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मी सूपच्या महत्त्वाच्या सर्व टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी पाणी घालत आहे. पाणी तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालू शकता, परंतु सूप आहे म्हटल्यावर भरपूर पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घालायचं आहे मुख्य म्हणजे. आणि हे आता हे निम्मं होईपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. आता मी हे कढई भरून केलेलं आहे, परंतु हे अर्धं होईपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे चांगलं. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तुम्ही जर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता हे बघा, एक 3-4 मिनिटं चांगलं हे उकळू द्यायचं आहे.
वास एकदम मस्त येतोय. आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे, तळापासून मिक्स करायचं आहे. भाज्या बघा किती मस्त दिसत आहेत आणि सूपचा सुगंध दरवळतोय, आल्याचा लसणाचा फ्लेवर, त्यामुळे हे सूप एकदम थंडीसाठी हेल्दी आणि पौष्टिक आहे. एकदा तरी तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करा आणि तुमचेही सूप कसे झाले कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. अतिशय नॅचरल आणि पौष्टिक असे हे सूप आहे. वरनं कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीरीने पण स्वाद चांगला येतो. आणि आता हे चांगले उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओच्या शेवटी सर्व टिप्स मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हे सूप हिवाळ्यासाठी एकदम आरोग्यासाठी उत्तम आहे. यामध्ये आपण काहीही मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा कुठलेही चिली सॉस वगैरे वापरलेला नाही. सर्व गोष्टी नॅचरल नॅचरल आहे, त्यामुळे एकदा तुम्ही करून बघा. झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाज्या चांगल्या मऊ शिजतील. आता महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. पहिली महत्त्वाची टीप, सूप करताना आलं व लसूण बारीक कापून न घालता ते ठेचून घाला, म्हणजे त्याचा स्वाद चांगला उतरतो सूपमध्ये. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे सूपमध्ये बटरचा वापर करा. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे सूपामध्ये तुम्ही जर तेल किंवा तूप वापरणार असाल तर कमी प्रमाणात वापरा, म्हणजे त्याचा तवंग असा वर येणार नाही, म्हणजे पिताने आपल्याला घशाला ते तेलकट तुपकट लागणार नाही. त्यामुळे तेल, तूप, बटरचा वापर कमी करा. झाकण ठेवून हे बघा आता चांगलं अर्धं झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटं लागली आहेत मला हे सूप शिजवायला. आणि आता चांगल्या प्रकारे खळखळून उकळी पण आलेली आहे. कशा वाटल्या टिप्स आणि तुम्हालाही जर अशा छान आणि महत्त्वाच्या टिप्स ऐकायच्या असतील तर कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आता चांगली उकळी तर आलेली आहे, सूप आपलं तयार झालेलं आहे, एकदम सर्व करण्यासाठी रेडी झालेलं आहे.
अशाच नवीन रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.